नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. Soybean processor association of India अर्थात सोपा या संघटनेनं यंदाच्या हंगामात सोयाबीनसाठी भावांतर योजना लागू करण्याची मागणी केली आहे. सरकारकडून केल्या जाणाऱ्या हमीभाव खरेदीसाठी पायाभूत सुविधा उभारण्यावर मोठा खर्च करावा लागतो. तसंच शेतकऱ्यांकडून खरेदी केलेलं सोयाबीन खुल्या बाजारात कमी भावानं विकून तोटा सहन करावा लागतो. हे नुकसान टाळण्यासाठी भावांतर योजना राबवण्याची मागणी रास्त आहे. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र हे देशातील प्रमुख सोयाबीन उत्पादक राज्य आहेत. गेल्या दोन हंगामापासून सोयाबीन तोट्यात असल्यानं या दोन्ही राज्यातील शेतकरी घाय कुतीला आलेले आहेत. त्यामुळे यंदा सोयाबीनचा पेराही घटलाय. केंद्र सरकारच्या बेसुमार खाद्यतेल आयातीमुळे सोयाबीनचे दर पडले. यंदाच्या हंगामातही सोयाबीनमध्ये मोठ्या दरवाढीची अपेक्षा सध्या तरी दिसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची भिस्त सरकारी खरेदीवरच अवलंबून राहणार आहे. पण सरकार गहू तांदळाप्रमाणे सोयाबीनसह कोणत्याही तेलबिया पिकांची सातत्यानं आणि मोठ्या प्रमाणावर हमीभावानं खरेदी करत नाही. त्यामुळं हमीभाव खरेदीचा मोजक्याच शेतकऱ्यांना फायदा होतो. महाराष्ट्रात गेल्या हंगामात सुमारे पन्नास लाख टन सोयाबीन उत्पादन झालेलं असताना सरकारनं केवळ चौदा लाख टन म्हणजेच अठ्ठावीस टक्के सोयाबीन खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं आणि प्रत्यक्षात केवळ अकरा लाख टन सोयाबीन खरेदी केली. या पार्श्वभूमीवर सोपानं केलेली मागणी महत्त्वपूर्ण आहे. सोयाबीनसह सर्वच तेलबियांच्या सरकारी खरेदीला मर्यादा आहेत, कारण या तेलबियांवर प्रक्रिया करण्याच्या पायाभूत सुविधा उपलब्ध नसल्यामुळं हा माल सरकार परत स्वस्तात खुल्या बाजारात विकतं. त्यामुळे शेतकऱ्यांचा नवीन हंगामातील माल बाजारात येण्याच्या सुमारास तेलबियांचे दर पडतात. म्हणजे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी म्हणून राबवलेल्या हमीभाव खरेदीमुळं दर पडून अंतिमतः शेतकऱ्यांचं नुकसानच होतं. त्यामुळं सर्वच तेलबिया पिकांसाठी भावांतर योजना लागू करावी अशी शिफारस केंद्रीय कृषी मूल्य व किंमत आयोगानं गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं केलेली आहे. केंद्र सरकारही त्यासाठी अनुकूल आहे, हे विशेष. भावांतर योजनेचा पहिला प्रयोग मध्य प्रदेशमध्ये दोन हजार सतरा अठराच्या हंगामात करण्यात आला. सुरुवातीला सोयाबीन आणि नंतर कडधान्य, इतर तेलबिया आणि मका अशा एकूण आठ पिकांचा समावेश त्यामध्ये करण्यात आला. तिथं निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आणि विशिष्ट हितसंबंधी घटकांना फायदा मिळवून देण्याच्या हेतूनं ही योजना राबवण्यात आली होती. त्यामुळं गैरव्यवहार, भ्रष्टाचार आणि काबुगिरीचं ग्रहण तिला लागलेलं. त्यानंतर हरियाणामध्ये प्रामुख्यानं बाजरी, मोहरी आणि सूर्यफुलासाठी भावांतर योजना राबवण्यात आली. तिथं बाजारभाव आणि हमीभाव यात फरक कमी असेल तर प्रत्यक्ष खरेदी आणि फरक जास्त असेल तर भावांतर असं संमिश्र मॉडेल राबवलं जातं.
याचा अर्थ मध्य प्रदेशमधील केवळ अंमलबजावणीतील दोषांमुळेच एकूणच भावांतर योजनेची संकल्पना आणि व्यवहार्यता यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं योग्य ठरणार नाही. शेतकरी हिताला सर्वोच्च प्राधान्य, पारदर्शकता आणि उपलब्ध तंत्रज्ञानाचा वापर ही त्रिसूत्री राबवली तर भावांतर यशस्वी ठरू शकतं. महाराष्ट्रात मात्र याबाबतीत तीव्र राजकीय इच्छाशक्तीच दिसून येत नाही. केंद्र सरकार अनुकूल असूनही राज्य सरकार उत्सुक नसल्यामुळं महाराष्ट्रात भावांतरचं घोडं पेंड खात आहे. वास्तविक विधानसभेच्या निवडणूक प्रचारात विद्यमान मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या पुढच्या काळात जेव्हा कधी सोयाबीनचे भाव हमीभावाच्या खाली जातील तेव्हा हमीभाव आणि बाजारभावातला फरक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करू, म्हणजे भावांतर लागू करू असं आश्वासन दिलं होतं. त्याची ते बूज ठेवणार का, हा खरा प्रश्न आहे. या विषयाचं लेखन केलं होतं Agrowon चे निवासी संपादक रमेश जाधव यांनी. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowon च्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowon च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओबद्दल तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे पुढच्या काळात भावांतर योजना सुरू करतील का, तुम्हाला काय वाटतंय तेही नक्की सांगा. मी या माहितीसोबत इथेच थांबतोय. आपण पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.